आपणा सर्वांच्या साक्षीनं गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवेदादा यांचे बंधू सुधाकर दादा दानवे आणि योगिताताई दानवे, तसंच आमच्या ताई प्रतिभाताई भुजंग यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं दादा, या ठिकाणी गावगाड्यातील शेतकऱ्याच्या पोरांना इंग्लिशसारख्या मीडियममध्ये शिक्षण घेण्यात यावं यासाठी आमचे बंधू असलेले गजाननजी भूमकर सर यांचा छोटासा मानस, त्या ठिकाणी छोटीशी कल्पना त्यांनी केली होती आणि हा मनोदय त्यांचा आज या ठिकाणी उदयास येत आहे. इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचितासी बहरू कळियासी आला. या युक्तीप्रमाणे एक छोटंसं कुडामध्ये सुरू झालेली शाळा आज या ठिकाणी चांगल्या नावारूपाला येत आहे आणि शेतकऱ्यांच्या पोरांना विशेष सवलतीमध्ये या शाळेत तज्ज्ञ शिक्षकांसह उच्च शिक्षण त्या ठिकाणी मिळत आहे. आणि कुठंतरी गावगाड्यातील शेतकऱ्याच्या पोरांना सुद्धा वाटतं की ही नवोदय पब्लिक स्कूल आपली शाळा आहे आणि हे घडणं त्या ठिकाणी सोपं नाही. त्यासाठी आई वडिलांचा खूप मोठा असा पुण्याचा वाटा असावा लागतो. म्हणून मी या ठिकाणी पांडुरंग काका भूमकर आणि जिजामावशी भूमकर यांना विनंती करतो, आपण समोर यायचं आहे आणि आमच्या ग्रामपंचायत कार्यालय चेनेगावच्या वतीनं त्यांचा त्या ठिकाणी सन्मान होत आहे. मी सुधाकर दादा आणि योगिताताई यांना सुद्धा विनंती करतो की कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. या युक्तीप्रमाणे त्या ठिकाणी काकांनी आणि मावशींनी या मुलांवर संस्कार घडवले आणि आज या ठिकाणी खूप मोठं असं काम या नवोदय पब्लिक स्कूलच्या वतीनं ते करत आहे आणि गावगाड्यातील शेतकऱ्यांच्या गोरगरीब मुलांना माफक दरात या ठिकाणी शिक्षण देत आहे. मावशी आणि काका यांना विनंती करतो. सौ रत्नमाला शेवाळे, सरपंच चनेगाव, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांना विनंती करतो, आपण समोर यावं. अशोक बापू मुटकुळे, कडूबाजी तायडे, सर्वांना विनंती करतो, आपण समोर यावं. बापू आपण. खऱ्या अर्थानं हा सन्मान होणं आमच्यासाठी खूप गरजेचं आहे आणि आम्ही त्यामध्ये खूप खूप धन्यवाद देतो. टाळ्याच्या गजरामध्ये सर्वांनी स्वागत करायचं आहे.
खूप खूप धन्यवाद.
खुशियों के सागर के पार आ गए, लगता है हमारे सरकार आ गए. तालियों की गूंज से भर दो प्रांगण को, आज खुशियों के सूत्रधार आ गए. दोस्तों, मोहब्बतों के दिलदारों के ढेरों महताब आप में पलते हैं, सौगातों के झुंड में आपसे मिलने को मचलते हैं. हम लोग वो अबीर कहाँ से लाए जो आप पर खिल जाए? आप तो अपनी हथेलियों में गुलालों के बादल लिए चलते हैं, गुलालों के बादल लिए चलते हैं. ऐसे हमारे अतिथि.